पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामविकास विद्यालयामध्ये अनागोंदी कारभार सुरू असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला अशा तक्रारी समोर येत असून याच अनागोंदी कारभारानं एका विद्यार्थ्याच्या हाताला अस्थिभंग होऊन दुखापत झाली असल्यावर संस्थेचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचा आरोप मुलांच्या काकांनी केला आहे.
माझं नाव गुणवंत प्रमोद चौधरी.
हा, बोल.
मी पाचवी मध्ये राहतो. माझ्या शाळेचं नाव ग्राम विकास विद्यालय, पिंपळगाव हरेश्वर. मी उभा आता ते पोरं पळत पळत आले, त्यांचा धक्का लागला, मी खाली पडले. मी ऑफिसात गेलो मम्मीला घेऊन. मला नाही का, मी बोललो सरांना, सर मला दाखवण्यात, सर नाही बोलले. मग मग 2 तास बसवून ठेवलं. मग माझ्या पप्पाला फोन केलं.
तू पडल्यावर तुला काय वाटलं, हात मोडला असं?
तेव्हा मी लय घाबरत होता.
बरं. मग सरांजवळ गेल्यावर सर काय म्हणे?
म्हणे तू थांब म्हणे 2 तास, तो पप्पाला फोन करतो म्हणे.
मग तू दवाखान्यात न्यायचं बोलला होता का?
हा.
मग त्यांनी नेलं नाही?
नाही.
अजून काय बोललं तुला ते?
काहीच नाही, फक्त एवढे बोल.
फक्त बसवून ठेवलं?
हा.
काहीच विचारपूस केली नाही?
नाही.
किरण नारायण चौधरी माझं नाव आहे. हा माझा पुतण्या आहे आणि मला भाऊंनी फोन केला माझ्या की गणूचा हात मोडला बा. मग मी हेडमास्टरला फोन केला, त्याचा नंबर घेतला ना. मग घेतल्यानंतर हेडमास्टरने फोन उचलला, पण हेडमास्टर स्वतः बोलला नाही माझ्याशी.
दुसऱ्याच्या हातात देऊन दिला फोन.
दुसऱ्याच्या हातात देऊन दिला. मग त्यांना त्यांना विचारलं मी की पोरग्याला दवाखान्यात का नेलं नाही तुम्ही? नाही म्हणे, तुझा भाऊ आला, घेऊन गेला म्हणे त्याला. मग म्हटलं शाळेचं काम आहे ना, शाळेनं का नेलं नाही दवाखान्यात?
हात मोडल्यावर किती वेळ बसवून ठेवलं?
2 तास बसवून ठेवलंय त्यांनी.
पोरगा रडत होता?
पोरगा रडत होता. मग पोरगाने सांगितलं की माझा पप्पा बँकेत आहे बुवा, तिथे झाडझूड करायला. मग तेव्हा बँकेवाल्यांना त्यांनी फोन केला, ते स्वतः आले नाही पोचायला घरी.
बरं. मग नंतर दवाखान्यात तुम्ही घेऊन गेले का?
मग बाबा घेऊन गेले, मी तर गावालाच होतो. मग 2 दिवसानंतर मी त्याला ऑपरेशनसाठी घेऊन गेलो होतो लगेच. तर 8 दिवस तिथे दवाखान्यात थांबलो. तर मग मी 2-3 दार गेलो शाळेत. मग ते म्हणताय हे 4,000 घेऊन जा, हे 5,000 घेऊन जा, असे म्हणताय. त्याला आज 40,000 रुपये खर्च लागला आहे आणि त्याचा डबल ऑपरेशन करणं आहे 6 महिन्यानंतर.
ते सक्सेस होता का नाही होत?
हां.
मग तुमचं म्हणणं असं आहे की शिक्षकाची राहते.
हां, शिक्षकाचे राहते बा. आज पण आम्ही शाळा शिकलो तर आम्ही स्वतः नेलं आणि आमच्याबरोबर एक शिक्षक येत दवाखान्यांमध्ये. आणि हे का नेलं नाही बुवा? गरिबाचं राहिलं तर कोणाच जायचं नाही आणि पैसेवाल्याचं राहिलं तर 4-4 शिक्षक जातात दवाखान्यात.
याला बसवून ठेवलं तुम्ही.
हां, याला ऑफिसात बसवून ठेवलं हे 2 तास.
म्हणजे शाळेत शिस्त नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हां, शिस्त नाही. दुपारी 2 नंतर सगळे वर्ग टोटल बाहेर राहतात.
आणि शिक्षक?
शिक्षक मोबाईलची वार्ता किंवा वरांड्यात आपल्या वट्यावर बसतात तिथे ऑफिसच्या, नाही तर मग निंबाच्या झाडाखाली एक ठिकाणी बसतात.
पकडणार.
गप्पा मारत बसताना पोरं इकडे राहतात पाण्याच्या टाकीकडे.
आणि उस्त्या मस्त्या होता तर मग म्हणता पोरांना उस्त्या मस्त्या केल्या, मग तुम्ही वर्गात बसता का बरं नाही मग?
मग आता तुमचं म्हणणं आहे हा खर्च त्यांनी द्यायला पाहिजे.
या खर्च तर त्यांनी दिलाच पाहिजे, नाही तर मी अजून पुढे कंप्लेंट करायला तयार आहे.